नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण रथसप्तमीची पूजा कशा पद्धतीने करायची किंवा मग का केली जाते, यामागची कथा काय आहे याविषयीची संपूर्ण माहिती घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. माघ महिन्यातील शुक्ल सप्तमीला रथसप्तमी साजरी केली जाते. या दिवसापासून सूर्य आपल्या रथात बसून प्रवास करायला लागतो. या रथाला 7 घोडे असतात म्हणून रथसप्तमी असा शब्द वापरला जातो. या दिवशी आदित्य नारायणाची म्हणजेच सूर्यदेवाची पूजा केली जाते. सूर्य ग्रहांचा राजा असून त्याचे स्थान नवग्रहामध्ये अत्यंत महत्त्वाचे आहे. संपूर्ण पृथ्वीला किंवा संपूर्ण जगाला प्रकाश देण्याचं काम हे सूर्यदेव करतात. त्यामुळे त्यांचे आभार मानण्यासाठी रथसप्तमी किंवा मग सूर्यदेवाची पूजा केली जाते. सूर्यदेव स्वयंप्रकाशी असून अन्य ग्रह त्यांचा प्रकाश घेतात. अशा या सूर्यदेवाला देव मानून त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजेच रथसप्तमी होय. सूर्याचा उत्तरायण प्रवास आणि त्याच्या रथाचे 7 घोडे याचा संदर्भ या रथसप्तमीला आहे. सूर्याच्या रथात सूर्यलोक, नक्षत्रलोक, ग्रहलोक, भूलोक, नागलोक, स्वर्गलोक आणि स्वर्गलोकाजवळील शिवलोक या सप्त लोकांमध्ये भ्रमण करण्याचे सामर्थ्य फक्त सूर्यदेवामुळे आहे. रथसप्तमी हा सण सूर्य उत्तरायणात मार्गक्रमण करत असल्याचे सूचक असून उत्तरायण म्हणजेच उत्तर दिशेकडून मार्गक्रमण करणे. रथसप्तमी हा सण हळूहळू वाढणाऱ्या तापमानाचा दर्शक असतो, म्हणजेच हळूहळू उन्हाळा जवळ यायला लागतो. सूर्यदेवता सतत या रथात विराजमान असतात. देव देवळात असल्यामुळे ज्या प्रकारे देवळाला महत्त्व प्राप्त होते तसेच महत्त्व सूर्याच्या रथाला सुद्धा आहे, कारण त्या रथामध्ये स्वतः सूर्यदेव बसलेले असतात. त्यामुळेच रथसप्तमीला सूर्याच्या उपासनेबरोबरच प्रतिकात्मक रथाचे सुद्धा पूजन केले जाते, म्हणजेच त्यांच्या वाहनाचे सुद्धा पूजन होते. रथसप्तमीची नेमकी पूजा कशा पद्धतीने केली जाते? रथसप्तमीला अरुणोदय काळापूर्वीच स्नान केले जाते. सूर्यदेवाची 12 नावे घेऊन सूर्याला 12 नमस्कार घातले जातात. पाटावर रथात बसलेल्या सूर्यनारायणाची आकृती काढून त्यांची पूजा केली जाते व त्यांना तांबडी फुले वाहिली जातात. सूर्याला प्रार्थना करून आदित्य हृदय स्तोत्रम, सूर्य अष्टकम किंवा सूर्य कवचम यापैकी एखादे स्तोत्र भक्तिभावाने म्हटले जाते किंवा ऐकले सुद्धा जाते. खीरपुरीचा नैवेद्य दाखवला जातो आणि यथासांग सूर्यदेवाची पूजा करून सूर्यदेवाला आशीर्वाद सुद्धा मागितला जातो. सूर्यदेवाच्या रथाला असणारे सप्त अश्व सप्ताहातील 7 वार व 12 चाके म्हणजेच 12 राशी दर्शवितात. या 12 राशीचे प्रतीक म्हणून देवासमोर 12 प्रकारच्या धान्याच्या राशी मांडून त्यांची पूजा केली जाते. अंगणात गोवऱ्या पेटवून त्यावर एक बोळक्यात दूध उतू जाईपर्यंत तापवले जाते, म्हणजेच अग्नीला समर्पण होईपर्यंत ते दूध ठेवले जाते. त्यानंतर उर्वरित दुधांचा सर्वांना प्रसाद दिला जातो. आता आपण पाहूयात की रथसप्तमीची नेमकी कथा काय आहे किंवा ही रथसप्तमी का साजरी केली जाते. श्रीकृष्णाचा मुलगा शांब याला स्वतःचा खूप अभिमान झाला होता. एकदा दुर्वास ऋषी श्रीकृष्णास भेटण्यासाठी आले होते. दुर्वास ऋषी हे अत्यंत रागीट स्वभावाचे होते. हे श्रीकृष्णाला किंवा त्यांच्या मुलाला माहीत नव्हते. दुर्वास ऋषी खूप दिवसांच्या तपानंतर श्रीकृष्णास भेटावयास आले होते. दुर्वास ऋषी यांचे शरीर तपामुळे कमजोर झाले होते. तेव्हा हे बघून शांब त्यांना हसला होता. हसण्याचे कारण कळाल्यावर दुर्वासांना त्याचा अतिशय राग आला आणि त्यांनी त्याला शाप दिला, तुझे शरीर कुष्ठरोगी होईल. हा शाप शांबाला दिल्यामुळे तसेच घडले. ही अनेक वैद्यांनी त्यांची चिकित्सा केली पण फायदा झाला नाही. तेव्हा श्रीकृष्णाने त्याला सूर्याची उपासना करण्यास सांगितले. वडिलांची आज्ञा मानून शांबाने सूर्य आराधना केली आणि काही दिवसांनी त्याचा रोग बरा झाला. म्हणूनच सूर्य नारायणाची पूजा केली जाते किंवा रथसप्तमीची पूजा करून सूर्यदेवाचे आभार मानले जातात आणि संपूर्ण रोगराईपासून आपले संरक्षण व्हावे हा वर सुद्धा मागितला जातो. त्यामुळे रथसप्तमीची पूजा अतिशय भक्तिभावाने केली जाते. ही सूर्यदेवाची कहाणी किंवा पूजेची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.